बघा, एखादा चांगला सज्जन माणूस जर खाणाऱ्या पिणाऱ्याच्या संगतीमध्ये गेला, हा गाडीवर बसवतो, चल म्हणतो धाब्यावर जाऊ, दोघ जण धाब्यावर जातात. हा चार आठ दिवस बाहेर बसतो. चार आठ दिवसानंतर हा जिथं प्यायला बसतो ना त्याच्या बाजूला खुर्ची टाकून बसतो. का? संगत कोणाची? वाईटाची. मग हा म्हणतो, अरे योगायोगाने माझ्यासोबत येतोस तसं एखादं झाकण तरी घेत जा. काय म्हणतो? योगायोगाने माझ्यासोबत येतोस तर एखादं झाकण तरी घेत, चवीपुरती तरी घेऊन बघत जा. हा म्हणतो, नको रे बाबा, कधी घेतली नाही. हा म्हणतो, अरे घे, काही होत नाही. असं करता करता हा एक झाकण घेतो, काही दिवसानंतर दोन झाकण, चार झाकण, असं करता करता एक बॉटल प्यायला चालू करतो. कारण संगत कोणाची? वाईट माणसाची. पण तोच वाईट माणूस जर वारकऱ्याच्या संगतीमध्ये गेला, चांगल्याच्या संगतीमध्ये जर गेला, आळंदीला गेला, पंढरपूरला गेला, कीर्तनाला गेला, भजनाला गेला, हा त्याच्यासोबत राहून राहून म्हणतो, अरे मला सुद्धा तुझ्यासारखी पवित्र तुळशीची माळ घालायची, मला मला सुद्धा तुझ्यासारखी पंढरीची वारी करायची, आळंदीची वारी करायची, तुझ्यासारखं मला कीर्तनाला जायचंय, भजनाला जायचंय. का? संगत कुणाची हो महाराज? चांगल्याची संगत आहे. आणि माझे नामदेव महाराज तर म्हणतात की इथून पुढच्या कलियुगामध्ये संतांची संगत सार आहे.
संतन की संग लागले तेरी अच्छी बनेगी. संतन की संग लागले तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लागले तेरी अच्छी बनेगी. संतन की संग लागले तेरी अच्छी बनेगी. संतन की संग लागले तेरी अच्छी बनेगी. संतन की संग लागले तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लागले तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लागले तेरी अच्छी बनेगी. अच्छी बनेगी तेरी बिगड़ी बनेगी. अच्छी बनेगी तेरी बिगड़ी बनेगी. अच्छी बनेगी तेरी किस्मत जगेगी. अच्छी बनेगी तेरी किस्मत जगेगी. तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लागले तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लागले तेरी
इथून पुढच्या जर कलियुगामध्ये आपण संतांची संगत घेतली ना तर आपला उद्धार होणार आहे, आपलं कल्याण होणार आहे, आपलं जे नशीब आहे ना तेच उजळून जाणार आहे. पण कधी संतांची संगत लाभली तर. आणि आपण जर वाईटाच्या संगतीमध्ये गेलो ना तर आपण उलट दिशेने.
उलट मार्गाला जाणार आहे. मग आपण जर वाईटाच्या संगतीमध्ये गेलो तर आपल्याला शेवटी एकच उत्तर मिळणार, ते म्हणजे पश्चाताप. पश्चातापाशिवाय आपल्या आयुष्यामध्ये दुसरं काहीही शिल्लक राहणार नाही. तुम्ही म्हणाल दीदी कसं बघा, एका बाईचा नवरा एवढा दारू प्यायचा, एवढा खाणं पिणं त्याचं चालू असायचं, रात्रंदिवस घरी येत नव्हता, तिकडेच पार्ट्या करणं, तिकडेच मित्रांसोबत राहणं हाच त्याचा धंदा. बायको खूप कंटाळली, माहेरी गेली, बापाला सांगितलं, बाबा तुम्ही मला काय बघून दिले हो त्यांच्याकडे? जेवायला किराणा तर घरामध्ये आणतच नाही, पण साधा चहा प्यायला सुद्धा दूध नसतं. बाई तुला दिल्या घरी सुखी राहायचंय, तुला जिथं दिलंय ना तिथं तू सुखी राहा. कोणी सांगितलं? बापाने सांगितलं. वाटलं तर मी तुझ्याकरिता एक शेळी घेऊन देतो, तू तिचा उदरनिर्वाह पण करू शकते आणि दुधाचा वापर सुद्धा करू शकते. मुलगी आनंद आनंद झाला मुलीला. मुलगी आनंदामध्ये आपल्या सासरी आली. सासरी आल्याच्या नंतर त्या शेळीला खूप सांभाळायची. नवरा चार आठ दिवसानंतर घरी आला आणि म्हणतो बायकोला, काय ग तू काय माहेरी गेली होती का? म्हणे हो गेले होते. तुझ्या बापाने शेळी दिली का? हो दिली. देते का पार्टीला? ही म्हटली, हे बघा मी तुमच्या पार्टी बिर्टी करिता शेळी आणलेली नाहीये, मी माझ्या आईवडिलांनी मला ही शेळी दुधाचा वापर करण्याकरिता दिली, तुम्ही तर काही घरामध्ये आणत नाही, पण जेवढं माझा आई वडील